Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे ग्रामीण विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा. कुणाल बाबा हे जनतेच्या मनातील आमदार, कार्यकर्त्यांच्या भावना. स्नेह मेळाव्यात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत धुळे ग्रामीण मतदारसंघातून भाजपचे राम भदाणे आणि काँग्रेसचे Kunal Patil यांच्यात चांगलीच लढत झाली. यात भाजपच्या राम भदाणेंनी निकाल आपल्या बाजूने वळवून Kunal Patil यांना पराभूत केले. Kunal Patil यांच्या पराभवानंतर आता काय, असे प्रश्न कार्यकर्त्यांच्या मनात येत असतानाच सोळा डिसेंबर रोजी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष Kunal Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत हा स्नेह मेळावा पार पडला. कुणाल बाबा पाटील हे जनतेच्या मनातील आमदार आहे आणि धुळे तालुक्यातील कार्यकर्ते व सामान्य जनता त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे, असा विश्वास उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांनी दर्शवला. तसेच Kunal Patil यांनी नेटाने निवडणुकीत राबणाऱ्या धुळे तालुक्यातील कार्यकर्त्यांचे आणि मतदारांचे आभार व्यक्त केले. Kunal Patil कार्यकर्त्यांची प्रशंसा आणि सांत्वना करत म्हणाले, धुळे ग्रामीणचा कार्यकर्ता मजबूत आणि ठाम आहे. यश अपयशाशी सामना करणारा हा कार्यकर्ता आहे. प्रत्येक कार्यकर्त्याने अहोरात्र झटून मेहनत घेतली. निवडणुकीत माझ्यापेक्षाही कार्यकर्ता जास्त राबला आहे. मात्र कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नसते. राजकारणात प्रत्येकाला पराभवाला सामोरे जावेच लागते. जे झाले ते झाले, कोणीही निराश होऊ नये. मी थांबणारा माणूस नाही, जनतेसाठी अहोरात्र काम करीत राहणार. त्यामुळे कार्यकर्त्यांनीही जोमाने कामाला लागावे. यावेळी धुळे तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, बाजार समिती, खरेदी विक्री संघ, दूध संघ, धुळे तालुका काँग्रेस, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस यांचे सदस्य, विविध कार्यकारी सेवा सोसायटी पदाधिकारी तसेच धुळे ग्रामीण मधील कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.